नामदेव महाराज, रमेश महाराज, माणिक महाराज, जानकीराम महाराज आणि सुंदर असे कविजन भजन बोले. हा जो जो आपणाशी ठावे ते इतराशी सांगावे, शाने करून सोळावे सकळ जन. जो जो सद्गुरु माऊली वंदून ज्ञान दिनो, जो जो भजनेन सुरुवात. आज हमारे हा हा आज हमारे Digambar भिल्लू Chavan हे अन्नदात सुंदर असो काही वर्षे ती हमार हा भेट न र, पण एक वर्षे माई याडी जगदंबा सेवा भया तपस्वी रामराव महाराज कृपाती हमारे दिगंबर बापूर आशीर्वाद हमने घडगी.
Hello hello hello
मग काही ज्यादा बोले वालो छे नहीं. सुंदर असो कार्यक्रम आपण कई देशेम जान डिगरे आहे, पण ई स्टेज ये पौरागडी रमाई सुंदर असो ये स्टेजे पर या कार्यक्रम करेर एक परिपूर्ण भाग्य તમારે हमारो.
hello
आत्रा वंदन करतानी कार्यक्रम सुरुवात.
hello
गुरु ब्रह्म गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वे नमः. अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदी तो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता घडो मा पुण्य रासी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वर
सेवालाल महाराज की, जेठालाल महाराज की, तपे श्री राम राम महाराज की, दत्तात्रेय भगवान की, शिवशंकर भगवान की, बोलो गुरुवे गोपीचंद महाराज की.
जय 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 जय.
तो ना भला सगुणा आले ए बोबारा वाली आले आलो लागत रे करिया माये हो. ए बोलाए वाली माओ आले. सेवालाल महाराज की जय. ए हाक मारू सेवालाल तो ना. ए आज बुद्धि दिनो टीका पर भिलू चवाले ना. ए अन्नदान उदिनो पोवराना आणि सारी लोक बेटे मंडपे मा आणि आशीर्वाद दे. ए बोलाय वाली मा आले. ओ चराचरे माई वास करवा चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज सेवालाल महाराज चरण कमले नमन करताना कार्यक्रम सुरुवात सज्जनो.
वा शाबास वा वा वा
शे कोटीजी हमारे संत मंडळी बेदीजी ने के मेले मनुष्य जन्म तुमने हमने भगवान दिनोच सेवा वाया याडी बापेर सेवा किदो करतन जगणे लाल वेगो.
हा वा भिया वेगो वेगो
संत भीमानायक हमारे बाबूलाल महाराज सुंदर असो भजन बोल रहो तो सांभळू करण लाग रहो तो भजन जेर कुळेती जन्मे ते हाताने आवडा सुंदर पवित्र धाम बणाना को તમારા हमारा बावीस प्रांतेर गोरमाटी आज ये जागीर पर आवाज करताना एकच भजन लेले ताणी मार कार्यक्रमीन थांबूचू कारण भजन कच कोणी भुला बापू तारो नाम, कोणी भुला बापू तारो नाम, पोवरागड गोरू रे धाम.
वा वा. हा. शाबास. वा वा. हा. वा वा. तारो नाम पोहरागड गोरू रे धाम पोहरागड गोरू रे धाम.
कोणी भुला बापू तारो नाम रे, कोणी भुला बापू तारो नाम पोवरागड.
बोल बोल. पोहरागड गोरू रे धाम पोहरागड गोरू रे धाम पोहरागड गोरू रे धाम.
हाजी हमारे हमारे संतोष संतोष नाग हा मामा बुलढाणा जिल्हा इंदूर सामती एकशे एक रुपया बहुमान. हमारो डॉक्टर हा हमारे जनार आपण दमेती जनार डॉक्टर साहेब केरेचा जेर माजलगाम आणि तेलगाम मित्रुडे कन दिम मजली बिल्डिंग ओ बिल्डिंग कंती हम कई कोणा कार्यक्रम जामेलेचा हमारा डॉक्टर साहेब सामती काही नाम इंदूर सामती हमने न दिशे एक रुपया बहुमान छ.
वा
आणि हमारे अर्जुन जाधव इंदूर सामती एकशे एक रुपया बहुमान छ. संजय जाधव गुरुजी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस हा जिल्हा सदस्य इंदूर सामती एकशे एक रुपया बहुमान छ.
वा हा
कारण आ
वा
हो
आ
देखे न गो के नावे तो एकालो, देखे न गो के न वे तो एकालो, आयो राम राव बापू सेन छोडा गो.
बोल बोल. वा चले गो आयो राम राय की मचले गो डगर गो आयो राम राय की मचले गो.
सारी समाजे न तू तो विचारो दे गो, सारी समाजे न बापू विचारो दे गो, आयो राम राव बापू सेन छोडा गो.
बोल बोल. वा वा चले गो आयो राम राय सेना छोड़ा गो डगर गो आयो राम राय सेना छोड़ा गो.
वा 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 बहुत बढ़िया. कोणी भुला बापू तारो नाम रे, कोणी भुला बापू तारो नाम पोवारागड.
बोल बोल.
धाम पोरागर अरे गोरु धाम पोरागर अरे गोरु धाम.
आ
वा
हो
आ
वा ढोलक्या, अरे वा वा वा.
ओ
काही दुरेती अरे गोरमाटी,
बोल बोल
काही दुरेती अरे गोरमाटी, ए माती ना दे देश छेंडी.
वा वा आतेरी हरी लोकुरा देश तेरी चले गो हरी गोरुरा देश तेरी.
हमारे विजय जलपत ओई राठोड, विजय जलपत ओई राठोड, रहिवासी उ परोटी टांडेराम.
बोल बोल वा वा वा
शंभर रुपया दिनो भजने मा, शंभर रुपया दिनो भजने मा, सेवा भाया सुखी रखार गोर कुळेना.
वा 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 शाबा कुळेना सेवा बाया सुखी रकारे सहोना कुळेना सेवा बाया सुखी रकारे सहोना.
हे हा करण भजन कस हा कोणी भुला बाबू तारो नाम रे, कोणी भुला बाबू तारो नाम बोल.
वा वा हा बोल बोल पोरागर गोरु धाम पोरागर गोरु धाम पोरागर गोरु धाम.
हो येनच के मिले क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू.
वा सिंधू वा
ई जागच तरण जाय सारू जागीच, तरण निकळे सारू जागीच करताना भजने खुश वेतने हमारे रामचंद्र ढोंडीबा राठोड पुजारी हा लोणावळ तालुका गेवराई जिल्हा बीड एंदूर सामती हमने न एकशे एक रुपया बहुमान छ.
हा
तसेच हमारे श्री सीनू चव्हाण काज काजरोळा कर्नाटक यांच्यातर्फे एकवीस रुपये सप्रेम भेट धन्यवाद. श्री गोपाल सीताराम जाधव कार जवळ कर्नाटक यांच्यातर्फे एकावन्न रुपया बहुमान. बिजापूर विजापूर इंदूर संमती एकावन्न रुपया बहुमानचं भगवानेर वंदन करू छु.
वा वा
हमारे आरवी नायक बंजारा टीव्ही तेलंगणा सुंदर असो यूट्यूब चॅनल छ आणि हमारे आ, प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल तसेच संत बापू टीव्ही यूट्यूब चॅनल सुंदर असो आवाज हमारे दिगंबर भिलू चव्हाण ए तेजे प्रती आज आव्हान पर जेना बावीस प्रांतेर गोरमाटीनं शेन एकमला वंदन करू छु आणि सेवा भायान ध्यान करू रे मोतीवाळा तो नाळो लागच तार गोरमाटी तार ध्यान करेच तार गोरमाटी तार ध्याने प्रिय आवाज देखणी कत काटा डोटार माई सुते वेरेच दासाया बाए केरो बारोटी वाळो
शाबास. बापू वा. शाबास. वा. हवा. वा वा वा. आ आ शाबास. वा वा.
दासया बाए केरो बारोटी वाळो कनायची रे गोरू समाजे मकेरो हई हनु
आ वा. हा केरो गोरु समाजे केरो चले गो गोरु समाजे केरो.
दासाया बाए केरो बारोटी वाळो हा दासाया बाए केरो बारोटी वाळो कनायची तारे गोरू न केरो
वा वा. वा शाबास. केरो
रामराव महाराज की लगा हनु
गोरु केरो चले गो गोरु केरो.
कोणी बोला बापू तारो नाम रे हनु लागच ए संत श्री सेवादास महाराज तो नाणो लागच.
बोल हवा वा.
अरे बावीस प्रांतेर गोरमाटी तारवाड वेगरेच करतानी हे भजने खुश वेतानी हमारे बालाजी रूपसिंग राठोड बालाजी रूपसिंग राठोड रेवाळ कांडली तांडा एंदुरे शांती हमने दिशे एक रुपया बहुमान छ.
शाबास रा. वा वा.
तसेच हमारे संतोष राठोड रेवाळ धानोरा तांडा तालुका भोकर जिल्हा नांदेड एंदू शांती दिशे एक रुपया बहुमान छ. करतानी वंदन करू छु. हा तारा गोरा माटी तोन लगाव सदान
हा बोल बोल.
तारा गोरा माटी तोन लगाव ध्यान दिगंबर भिलू चवा लेलो आशीर्वाद.
वा हवा आशीर्वाद बेटो
वारे वा
आशीर्वाद.
शेण कोटी कोटी भगवान केरो तार दरबारे मायचा ए परमेश्वरा ए सेवा भाया हमार दिगंबर भिलू चव्हाण आज हमारो आवडा कार्य कर छ कर्नाटक सोलापूर येते आतानी ओरो धारमन कर छ करतानी सेवा भायान वंदन करू छु.
वा हवा आ वा शाबास.
मार कळजेर गाठे कंती भगवान नमन करू छु.
वा हवा वा
करण भजन कच कोणी भुला बाबू तारो नाम रे कोणी भुला बाबू तारो नाम रे हनु ए ढोलक्या
बोल बोल.
नाम.
हो. संत मंडळी रे पगे कन मार मातो मिलतानी सुंदर असो कार्यक्रम हुयो.
वा. हा.
परिपूर्ण क्रूज कार्यक्रम करण जाय एवढी आतो आतो हमारे दिगंबर भिलू चव्हाण ए बापुरो दर्शन लेलो आणि हमने आठ तारीखे सारू फोन लगाए तो बापूजी सवारे आठ तारीख मार मंटाकन ले हुईच करतानी मारो काय आणो यो कोणी करतानी सुंदर असो भजन एकलो.
हा महाराज बोलो बोलो.
एकले रोज.
महाराजेर अभय महाराज येनूर सत्कार दिगंबर महाराज करे. साऊंड सिस्टीम म्हणून विनंतीच माईक स्टँड एक मोठो दिन लो भ्या एक मोठो स्टँड तो ऊपर स्टेज. राजू महाराज लक्ष्मी आई तांडा छक राजू महाराज लक्ष्मी आई तांडा. अभय महाराजेर कार्यक्रमानंतर शाहीर भगवान राठोड जांभळी तालुका भोकर जिल्हा नांदेड येनूर कार्यक्रम येवाळाचं. येनूर कार्यक्रमेर रूपरेषा कला कलापत चौनूर सामकी आडीर कलापत करजो शाहीर भगवान राठोड जांभळी तालुका भोकर जिल्हा नांदेड.
हा
हॅलो.
राजू महाराज जर हेणू तो आव एवढी स्टेज सामू.
दिगंबर बापुरो केळो छ प्रभाती नऊ ते बारा स्वतः मारा अभय महाराज रो कीर्तन तीन तासेरो विय हानुवरो आग्रीड छ करतानी भगवानेन वंदन करतानी शेन सूचना करू छु. तीन तासेर कार्यक्रम प्रभाती मारो छ हानु दिगंबर बापू केरो छ. शेवटी एक भजन लेतानी मार कार्यक्रम नात थांबू छु. हा संत वेगो राम राव जसो जन्मो गुरु बाळ भीमा नायक आयो जलमेना अरे रामजी रे कुळे मा संत श्री सेवादास महाराज तमने हमने आवडा मातो टेकेन जागा देगो.
वा. शाबास.
अरे कत कत मार गोरो माटी कती जणी व वो जातानी हम कार्यक्रम कराचा मार गोरोमाटी आणि वो गोरमाटी आज हमार पौरागडे भळच करतानी भगवानेर जे करूच रे मोतीवाळा तूची करण काही कच.
वा वा. हा. काई गाऊ हा काही गाऊ.
हा करतानी भजन कच.
हा.
काई गाऊ बापू तारी वाणी.
वा वा.
काई गाऊ बापू तारी वाणी रे
राम राया
आकी मावच
पाणी रे राम राया आकी मावच पाणी रे राम राया आकी मावच पाणी.
काई
वा.
ए
हो बोल बोल.
अरे असो राम राव बापू रे तो जगे मा.
वा वा.
असो राम राव बापू रे तो जगे मा.
वा. हा.
आत वे तो दिगंबर बापू
बाबोना आज बेडोडिगा बार बापूना बेडोना आज बेडोडिगा बार बापूना
अरे तमने हमने छोड़ जानी चलो गो. आजो संत श्री रामराव महाराज कना मळीय करताणी सुधी सुधी करताणी. अरे असो राम राव बापू वेगो जगे मा.
बाबा
असो राम राव बापू वेगो जगे मा.
वा हवा
आर दावच याद पगे पगे मा.
पगे मा हार दावत पगे पगे मा चले गो हार दावत पगे पगे मा
नाही आवडा भगवान छोडतानी तमने हमने चलो गो पण कना मळीय वा. काई गाऊ बापू तारी वाणी रे.
बोल बोल
काई गाऊ बापू तारी वाणी रे राम.
रे राम राया आकी मावत पाणी रे राम राया आकी मावत पाणी रे राम राया आकी मावत पाणी.
गोरया रे बापू तो न देखे ना.
बोल बोल
गोरया रे बापू तो न देखे ना.
वा हवा
तो न देखे ना वजी नण भरना.
दोन देखेना मातो देखेना दोन देखेना मातो देखेना.
अरे आज गोर माटीर माई वसो रामराव बापू हमार बाबूलाव बापू कोजू.
वा
अरे कई गोर माटी के गो.
शाबास.
अरे संभळ जावर भडा.
वा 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 हा
अरे सदर जावर भडा जो सदर गे जेर आज बिल्डिंग छ. आणि ए सांभाळ ए ए थांब. मग आता थांब नी तू. हा वेळ कमीच हे वेळ कमी.
हा
रामराव बापू के दिनो जेर पिढी सदरगी रामराव बापू के दिनो जेर बिल्डिंग वेगी पण जे मान गे जेर वेगी आणि जे माने कोणी जे हानुद रेगी करतानी बापू तार नाम पगे पगेमच.
हा शाबास वा
वेळ कमीच वेळ कमी माई भगवाने स्पर्श करतानी ए चिठी दो. हा करतानी हात जोडू चू देख हात जोडू चू मतो राम रावेन
वा वा वा
आशीर्वाद देजो तू तारे गुरुन.
गुरुना आशीर्वाद दे दो तारे गुरुना आजोना आशीर्वाद दे दो तारे गुरुना.
शाबास. हमारे नवनाथ भाऊ प्रेमी हमारो
बोल बोल
शंभर रुपयाऊ भजने मदिनो.
दिलो हे मरण पिया मदाने मदीनो दिलो हे मरण पिया मदाने मदेरो.
ऐ ए हरी अरे बंडू भाऊ चाबऱ्या तांडेरो.
बाबा
अरे कई गोरमाटीर आशीर्वाद अभय महाराजांचा कई गोरमाटीर आशीर्वाद या गावण्याहूनच हमारे बंडू भाऊ रेवाल चाबऱ्या तांडा एन दुरे शांती हमने न एकशे एक रुपया बहुमान सेवा भाया जगदंबा देवी तपेशी रामराव महाराज सुखी रखाणो.
वा शाबास वा हा वा
तसेच हमारे आ पप्पू हा बालाजी राठोड इंदूर शांती एकशे एक रुपया बहुमान सुखी रखार आनंद रखार.
वा
आम्ही वीस वगणी करताना भगवान नमन करू श्री मोती बाळा हा हा नमन करताना हुई जो कोण सेवा आजो याजो रे आज रे करिया
हा शाबास मारे ओ रे
ए बाया बा एड भायो बरमा आदायो एका.
बाबा बायो ब्रह्मचारी तारो एका तारे आए वा.
ओ हमारे गोविंद मामा चिंचोळी तालुका मोरो तांडोच आज दी वर्षेती सतत वर कार्यक्रम मन बलारोचन म स्वतः जारो छु. जेना कुणसो तांडा पोळकपळी तांडा हमारे हृदयमाई हमार टांडेश्री को हमार मामा केताणी महानाचा जेन गोविंद मामा पोळकपळी तांडा तालुका चिंचोळी इंदूर सामती हमने न एक सौ एक रुपया बहुमान. आणि हमारे कनेती प्रेम देवाळो हमारे नहा नवनाथ विहारो जोडीदार हमारे कनेती प्रेम देवाळ हमने भजने न बलायवाळ हमारे साहेबराव भैया ग्रामसेवक इंदूर सामती सुद्धा हमने न एक सौ एक रुपया बहुमान छ जेर बदल धन्यवाद. होई जो कोण सेवा परिपूर्ण करू छु काही जरी चूक भली वेगी बी તમારે क्षमा मागू છું. आणि प्रभातील कार्यक्रम हमारे बापूजी केरो छ जो તમારે सेवारमाई हम हाजर विया. हमारे श्री विठ्ठल रामा राठोड पेमा तांडा अहमदनगर अहमदपूर अहमद.